Naman Foods and Travels Daily व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत उपवासाचा शिरा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे 1 वाटी रताळे, अर्धा वाटी खवा, 1 वाटी दूध, 1 टीस्पून वेलची पावडर, 1 टेबलस्पून तूप, साखर चवीनुसार, बदाम, पिस्ता,
काजू.
गॅसवरती मी कढई तापायला ठेवली आहे. याच्यात मी तूप घालून घेणार आहे आधी. आता आपलं तूप बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. यामध्ये मी थोडे बदाम आणि काजू घालून घेणार आहे. थोडेसे रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे. 1-2 मिनटं फक्त तुपात हे भाजून घेणार आहे. तुपात आपले हे भाजून झालेले आहेत बऱ्यापैकी. आता ह्यामध्ये मी जे आपण किसलेलं रताळा आहे ते घालून घेणार आहे. ते पण चांगलं असंच भाजून घेणार आहे थोडं 2 मिनटं. यामध्ये मी आता खवा घालून घेणार आहे. हे चांगलं एक यामध्ये मी आता दूध घालून घेणार आहे. आणि हे असंच एक 5 मिनटं असंच उकळून देणार आहे. आणि जो आपण रताळा किसून घेतला आहे ते दुधामध्ये चांगलं शिजून देणार आहे. याला छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये मी आता चवीनुसार साखर घालून घेणार आहे. अर्धी वाटी, एक छोटी अर्धी वाटींवर थोडी घातलेली आहे मी साखर, वेलची पावडर, छान असं आपण आता हे हलवून घेणार आहोत, सगळं एकत्र करून घेणार आहोत. त्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता हा बारीक गॅसवरती मी एक 5 ते 6 मिनटं वाफलून घेणार आहे. याला झाकण ठेवून वाफलून घेणार आहे. आता आपले 5 मिनटं झालेले आहेत, आपण काढून घेणार आहोत. बऱ्यापैकी आपला हलवा तयार झालेला आहे. उपवासाचा शिरा हा आपला तयार झालेला आहे. तर थोडा थंड झाला की मी हा काढून घेणार आहे. उपवासाचा शिरा हा थंड झालेला आहे. आता मी वाटीत काढून घेणार आहे. आता ही वाटी मी ह्याच्यात घालून घेणार आहे. छान असा उपवासचा शिरा आपला तयार झालेला आहे. यामध्ये खवा यासाठी घातलेला आहे की जेणेकरून याची चव छान लागेल, म्हणजे लहान मुलं पण खाऊ शकतात. यावर मी वरून बदामाचे काप, थोडे काजू, थोडे पिस्ताचे काप. हा उपवासाचा शिरा तुम्हाला कसा वाटला रेसिपी बनवून कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.